धन्यवाद. बराच वेळ झालाय, अजून पडळकर साहेबांना तुम्हाला ऐकायचंय. दररोज तर त्यांना ऐकताय, टीव्ही लावलं की पडळकरच दिसतंय या, दुसरं कोण दिसेना. म्हणजे दुष्काळ भागाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये भातुरकी गाजवून जर कुणी नेला असेल तर त्याचं नाव आहे गोपीचंद पडळकर. मी त्यांच्या ऋषी कार्यकर्त्याला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. का आता काय म्हणतील सदाभाऊ त्याचं कौतुक करत होते. कशासाठी कौतुक करतो? अरे नेत्यासाठी जीव ओवाळून टाकणारे कार्यकर्ते या महाराष्ट्रात कुणाकडे असतील तर ते फक्त आणि फक्त गोपीचंद पडळकर यांच्याकडे आहेत. आणि त्यामुळं हा निधड्या छातीचा वाघ कार्यकर्त्यांच्या बळावरती, प्रस्थापितांच्या छाताडावरती पाय देऊन उभा राहिला. या आपण सगळे त्याच्या खांद्याला खांदा लावून उभा राहूया एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथं थांबतो.